नमस्कार, मी रावसाहेब सोनवणे, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक. गेल्या दहा वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत असून आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमले आणि या माध्यमातून जास्तीत जास्त लग्न कसे जमेल त्यासाठी आपण आता यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे आणि या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सहकार्य करा. तसेच या यूट्यूब चॅनलवर दररोज नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील, अवश्य बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला योग्य अनुरूप जोडीदार मिळेल अशी आम्हाला निश्चित खात्री आहे. आणि हे माझं ऑफिस आहे. हे असे आपले ऑफिस आहे आणि अशा पद्धतीनं आपण वधूवर सूचक केंद्र चालवत असतो. सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आम्ही ऑफिसला असतो.